नमस्कार, आज आपण बनवतो आहे शेंगदाण्याची चिक्की किंवा बरेच लोक याला गुळपट्टी किंवा गुळपापडी सुद्धा म्हणतात. मार्केटसारखी एकदम खुसखुशीत अशी शेंगदाण्याची चिक्की घरी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे मी आज या रेसिपीमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण रेसिपी लगेच सुरू करूया. तर ही गुळपट्टी बनवण्यासाठी एक पॅन किंवा कढई घ्यायचा आहे जाड बुडाचा आणि त्यामध्ये मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत. तुम्ही लाल शेंगदाणे सुद्धा वापरू शकता. शेंगदाणे लो फ्लेमवर सतत फिरवत फिरवत छान रोस्ट करून घ्यायचे आहेत साधारणतः तीन ते चार मिनिटं किंवा जोपर्यंत याचा कलर बदलत नाही आणि याच्यावर थोडे डार्क पॅचेस येत नाहीत. तर अशा प्रकारे बघा या शेंगदाण्यावर थोडे डार्क असे पॅचेस आले आहे. शेंगदाणे रोस्ट झाले आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि हे शेंगदाणे एका कापडावर किंवा एखाद्या नॅपकिनवर काढून घ्यायचे, थोडे पसरून घ्यायचे हाताने आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. शेंगदाणे पूर्णपणे थंड झाल्यानंतर ज्या कापडावर शेंगदाणे काढून घेतले होते थंड व्हायसाठी तोच कापड अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा आणि हाताने जसं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी रब करत आहे, एकमेकावर घासत आहे त्याला, त्यामुळे या शेंगदाण्यावरची जी साल आहे ते इझिली निघतं. अशा प्रकारे तुम्ही शेंगदाण्याची जी साल आहे ती इझिली काढू शकता. तर बघा शेंगदाण्याची जी सालं आहेत कापडाने रब केल्यामुळे व्यवस्थित निघाली आहेत. आता ही शेंगदाण्याची साल जी पुरी काढण्याचा जो काय म्हणतो झारा असतो त्यांनी अशा प्रकारे चाळून घ्यायची. यामुळे जी शेंगदाण्याची सालं आहेत ती खाली राहतात आणि अशा प्रकारे सगळे शेंगदाणे आपण इझिली वेगळे करू शकतो. तर सगळे शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये अशा प्रकारे गाळून घेतलेले आहेत आणि आता हे शेंगदाणे आपल्याला थोडे क्रश करायचे, म्हणजे एका शेंगदाण्याचे दोन भाग झाले पाहिजे अशा प्रकारे एखाद्या वाटीने असं प्रेस करत क्रश करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता शेंगदाणे जास्त क्रश नाही झालेले आहेत. एका शेंगदाण्याचे दोन ते तीन असे तुकडे झाले आहेत. बस अशाच प्रकारचे हवे आहेत. आपले शेंगदाणे रेडी आहेत. चिक्की करण्यासाठी आपल्याला एक सरफेस हवा आहे. तर एक मी चॉपिंग बोर्ड घेतलाय, त्याला तुपाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे चिक्की त्याला चिपकणार नाही. नंतर ज्या पॅनमध्ये शेंगदाणे भाजले होते त्याच पॅनमध्ये मी एक टीस्पून एवढं साजूक तूप घातलंय. तर एक वाटी एवढं मी इथे बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. तर गूळ सुद्धा ज्या वाटीने आपण शेंगदाणे मोजून घेतले त्याच वाटीने बरोबर प्रमाणामध्ये घ्यायचं, म्हणजे जेवढं शेंगदाणे असतील तेवढ्याच प्रमाणामध्ये गूळ घ्यायचा आहे. तर गूळ एकदम लो फ्लेमवर आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे आणि सतत फिरवत राहायचं आहे गुळाला मेल्ट करताना. तर तुम्ही इथे बघू शकता गूळ तर पूर्णपणे मेल्ट झालाय. गूळ असा मेल्ट झाला की जोपर्यंत यावर छान बबल्स येत नाही अशा प्रकारे तोपर्यंत शिजवायचा आहे. आणि हे बबल्स आल्यावर सुद्धा एक ते दोन मिनिटं शिजवायचं जोपर्यंत अशा प्रकारे डार्क कलर येत नाही आणि वर छान असा मस्त फेस येत नाही. जोपर्यंत हा जो गुळाचा पाक आहे तो फिरवताना हलका वाटत नाही तोपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. आणि थोडा डार्क कलर आला की मग पाक तयार झालाय की नाही हे चेक करण्यासाठी असं वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये पाक टाकून बघायचा आणि बोटाने तोडून बघायचा. जर इझिली तुटत असेल तर आपला गुळाचा पाक चिक्कीसाठी तयार झाला आहे.
गुळाचा पाक तयार झाला की यामध्ये चिमूटभर एवढं खायचं सोडा टाकायचा म्हणजे बेकिंग सोडा आणि मिक्स करून घ्यायचं. यामुळे जी चिक्की आहे शेंगदाण्याची ती छान हलकी आणि एकदम खुसखुशीत होते. लगेचच मग यामध्ये भाजलेले आणि क्रश करून ठेवलेले शेंगदाणे सुद्धा घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यावेळी सुद्धा गॅसचा फ्लेम जो आहे तो लोवरच ठेवायचा आहे. तर शेंगदाणे टाकल्यानंतर साधारणतः एक मिनिटापर्यंत किंवा जोपर्यंत हा गुळाचा पाक शेंगदाण्यामध्ये पूर्णपणे ॲब्सॉर्ब होत नाही आणि घट्ट होत नाही तोपर्यंत शिजवायचा आहे. तर लो फ्लेमवर शिजवायचं आहे, गॅसचा फ्लेम बिलकुलही हाय करायचा नाही, नाहीतर हा गुळाचा पाक जळू शकतो आणि मग चिक्की कडू होऊ शकते. तर अशा प्रकारे बघा मी शेंगदाणे टाकल्यानंतर साधारणतः एक मिनिटापर्यंत मिक्स केलं आणि आता हे जे मिश्रण आहे ते घट्ट झालेलं आहे. आता लगेचच हे मिश्रण जे आपण तूप लावून ठेवलेलं सरफेस होतं त्यावर काढून घ्यायचा. तर तुम्ही एखाद्या पोळपाटवर किंवा ताटाची जी बॅक साईड असते त्याला सुद्धा ग्रीस करू शकता तुपाने आणि त्यावर सुद्धा काढू शकता. एक मिनिटापर्यंत या सरफेसवर काढल्यानंतर सेट होऊ द्यायचं. नंतर ज्या लाटण्याने आपल्याला चिक्की लाटायची आहे त्याला तूप लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे चिक्की लाटून घ्यायची एकदम हलक्या हाताने. हे मिश्रण गरम असताना चिक्की लाटायची आहे, तर एकदम जाडसर नाही तर अर्धा सेंटीमीटर एवढी थिकनेसची चिक्की लाटून घ्यायची. चिक्की लाटून झाली की याला एक दोन मिनिटापर्यंत परत सेट होऊ द्यायचं आहे आणि नंतर मग याला कापून घ्यायचं आहे थोडं गरम असतानाच, कारण जेव्हा चिक्की सेट होईल आणि एकदम थंडी होईल तेव्हा कापल्या जाणार नाही, म्हणून थोडं गरम असतानाच तुम्हाला ज्या आकाराची चिक्की आवडते त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता अशा प्रकारे चाकूने. चिक्की कापून झाल्यानंतर मग अर्धा ते पाऊण ताससाठी ही अशीच सेट व्हायला द्यायची आणि अर्धा ते पाऊण तासानंतर आता मी तुम्हाला दाखवते ही चिक्की माझी व्यवस्थित सेट झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मी कॉर्नरला चाकूने एकदम हलक्या हाताने निघाली सुद्धा आहे आणि एकदम मस्त खुसखुशीत झाली आहे. बघा मी इथे तोडून सुद्धा दाखवते तुम्हाला, एकदम इझिली तुटत आहे आणि एकदम परफेक्ट मार्केटमध्ये जशी खुसखुशीत आणि एकदम मस्त कडक असते तशी चिक्की तयार आहे. तर मग आता मार्केटमधून चिक्की विकत न आणता घरीच मस्त खुसखुशीत चिक्की बनवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.